5 जून रोजी रायगडावरील राज्याभिषेक सदरेवर Sivashak Rajadandache Anavaran युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते सायंकाळी 7 वाजता करण्यात आले.
जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
6 जून रोजी सकाळी 7 वाजता ढोल ताशांच्या गजरात लाखो नागरिकांच्या उपस्थितीत राजदंड उभा करण्यात आला. तसेच यावेळी शिवजयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड यांनी शिवशंकर राजदंड विषयीची संकल्पना आणि महत्त्व सांगितले.
आणि सर्वोच्च असा राजदंडाधिपती ते झाले. शिवकालगणनेचा प्रारंभ दिवस म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं आणि शक्तित्वाचं प्रतीक असलेले 5 शुभचिन्ह म्हणजे त्यांचा जिरेटोप, त्यांची जगदंब तलवार, राजमुद्रा, शिवाजी महाराजांचे सुवर्ण होण आणि अच्युत पराक्रम केलेल्या वाघ नख्या, या 5 शुभचिन्हांनी अलंकृत असा भगवा ध्वज आपण शिवशक राजदंड म्हणून उभारत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या सत्तेचा सार्वभौम पवित्र कलश रयतेच्या झोळीमध्ये रिता केला आणि रयतेची झोळी ही सुख समृद्धांनी भरून केली. म्हणून या शिवशक राजदंडावर पवित्र कलश शिवशक राजदंड म्हणून आपण
यावेळी शंभू गर्जना, सह्याद्री गर्जना आणि सह्याद्री या ढोल ताशा पथकांनी गडावर वादन करून राजदंडाला मानवंदना दिली. ढोल ताशांच्या गजराने रायगडावरील परिसर दुमदुमून गेला होता.
शिवशक राजदंडाच्या कार्यक्रमाचं आयोजन शिवजयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड यांनी केलं होतं.
5 आणि 6 जूनला या वर्षी आम्ही रायगडावर उपस्थित होतो. 5 जूनला शिवशक राजदंडाचं अनावरण युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या हातून शिवराजाभिषेक सदर किल्ले रायगड येथे संध्याकाळी झाले. शिवशक राजदंड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या 5 शुभचिन्हांनी अलंकृत असा भगवा ध्वज उंचच उंच उभारणे म्हणजे शिवशक राजदंड उभारणे. आणि ती 5 शुभचिन्ह म्हणजे छत्रपतींचा जिरेटोप, राजमुद्रा, सुवर्णहोंड, छत्रपतींची जगदंब तलवार व वाघनखे. 6 जूनला सकाळी 7 वाजता शिवराज्याभिषेक दिनी हा शिवशक राजदंड रायगडावरील नगारखान्यावर उभा राहिला व रायगडच्या सर्वोच्च स्थानी त्याला मान देण्यात आला. त्यावेळेस पुणे पारगणा मानवंदना मार्फत भव्य मानवंदना शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. त्या मानवंदनेमध्ये शंभू गर्जना ढोल ताशा पथक, सह्याद्री गर्जना ढोल ताशा पथक, सह्याद्री ढोल ताशा पथक यांनी स्वतःचं वादन सादर केलं आणि अख्खा रायगड या वादनाच्या बरोबर जयघोषामध्ये आनंद उत्साहात लावून गेला. हजारो लाखोच्या संख्यांनी शिवभक्तांनी आज त्या सोहळ्याचा आनंद लुटला आणि 6 जून रोजी प्रत्येकाने घरोघरी शिवशक राजदंड उभारावा.
या सोहळ्यात सहभागी झालेले सह्याद्री गर्जना ढोल ताशा पथकाचे अध्यक्ष महेंद्र मालुसरे यांनी माहिती दिली.
6 जून शिवराज्याभिषेक दिनानिमित्त पुणे परगणा मानवंदना अंतर्गत आम्ही रायगडावर आमचं पथक 20 ढोल, 6 ताशे आणि 50 जणांचा ताफा घेऊन रायगडावर गेलो होतो आणि शिवशक राजदंड तिथं उभारत असताना रायगड किल्ल्याच्या महाद्वारातच आमचं पथक तिथं वादन करत होतं. पथक तिथं म्हणजे सकाळी मुलं सकाळी सकाळी उठून लवकर काही न हे करता तिथं आले होते, नाश्ता नाही काय नाही, पण वाजवायला एवढा जोश आला, एवढा आमच्या आयुष्यातला म्हणजे तो आम्ही 5 वर्ष झाले आमचं पथक स्थापन होऊन, पण रायगडावर ह्या मानवंदनेच्या निमित्त वाजवण्याचा जो आमचा आनंद होतो म्हणजे आयुष्यातला परमोच्च आनंद होता. आणि आम्ही पुणेकर सर्व रसिक प्रेक्षकांना, पुणेकरांना असं आव्हान करतो की रायगडावरचा हा शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा जो आहे तो बघण्यासाठी आपल्या आयुष्यात एकदा तरी नक्की यावं. आम्ही तर हे पुणेकरांना अशी ग्वाही देतो की आम्ही आता दरवर्षी रायगडावर आमचं ढोल पथक घेऊन दरवर्षी 6 जूनला राज्याभिषेक.
शंभू गर्जना पथकाचे विशाल गव्हाणे यांनीही या सोहळ्याविषयी माहिती दिली.
शंभू गर्जना प्रतिष्ठानतर्फे आम्ही दरवर्षी मानवंदन देण्यासाठी रायगडावरती सज्ज असतो. यावर्षी बी आम्ही रायगडावरती गेलतो. आपले 15 ढोल रायगडावर लागले होते आणि मानवंदना देण्याचा जो आम्हाला मान भेटलेला यावर्षी अमित गायकवाडांच्या सहकार्याने, तो खरंच अविस्मरणीय आहे. आणि जो Sivashak Rajadand जो उभारण्यात आला तो पहिल्यांदाच उभारण्यात आला यावर्षी आणि ते पहिल्यांदाच उभारताना जो मान आम्हाला भेटलेला वादन सादर करायचा, तो मान आम्ही विसरू नाही शकत आणि तो आनंद विसरू नाही शकत. पोरांनी आजवर खूप आम्ही सुपाऱ्या मारल्यात, खूप वादन केलं. गेले 8 वर्ष आम्ही वादन करतोय, पण ह्या वर्षीचा जो रायगडावर आम्ही वादन केलं तो आनंद म्हणजे असं आहे की काळजात साठवून ठेवण्यासारखा आहे. आणि जो नाद तिथं घुमत होता त्या नादात जे शिवभक्त डोलत होते त्याने आमचा उत्साह अजून वाढत होता. तब्बल आम्ही 5 तास वादन केलेलं आहे. आणि हा जो सोहळा आहे शिवराज्याभिषेकाचा, 340वा शिवराज्याभिषेक सोहळा आणि पुणे परगणातर्फे आम्ही मानवंदना दिली.